भाजपा प्रणित प्रजा प्रतिष्ठान प्रभाग क्रमांक 12तर्फे नवरात्रोत्सव सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं. होळकर मार्गावरील भगत ताराचंद हॉटेल समोरील तूप साखरे चौकात माजी भाजपा महानगर अध्यक्ष व माजी स्वीकृत नगरसेवक प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. नवरात्रोत्सवात भाजपाच्या माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे तसेच व भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी उपस्थित करून साडेतीन शक्तिपीठाच्या दर्शनासह आरती केली. याप्रसंगी प्रथमेश नगर व मातोश्री नगर रहिवासी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. कर्मवीर काकासाहेब वाघ इंग्लिश मीडियम शाळेचे 35 विद्यार्थी यांनी नवरात्र उत्सवानिमित्त संगीतावर आधारित नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. तसेच शाळेच्या शिक्षकांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. नवरात्रोत्सवाला आलेल्या भाविकांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. यावेळी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रदीप पाटील, ऋषिकेश ठाणगावकर, हितेंद्र नागरे, सचिन बागडे, ऋषिकेश डापसे, गणेश आहेर, हर्षल पवार यांच्यासह अनेक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थित.